वेलतुरा येथील, हां, राहणार वेलतुरा येथील रहिवासी. हो.
धन्यवाद.
हा कार्यक्रम असला तरी बी आपण एक्क्याण्णव आणि ब्याण्णवला सोबत होतो. मी माझं जे काही ज्युनियरचं शिक्षण आहे ते याच महाविद्यालयातून सायन्स फॅकल्टीतून झालं. नंतर मी देवगिरी महाविद्यालय औरंगाबादला गेलो, तिथून M English, M Lib, M Phil, P H D आणि आता सध्या सिंधुताई जाधव महाविद्यालय मेहकर या ठिकाणी सिनियर कॉलेजचा प्रोफेसर आहे. अतिशय एकाच मिनिटात मी थोडक्यात माझं या ठिकाणी मनोगत व्यक्त करतो. साधारण लहानपणी माझे वडील लाहोरी सरांबद्दल खूप सांगायचे आणि या एका महिन्यापूर्वी लाहोरी सरांचा मला एक दिवस फोन आला की सर, एक असं एक विशिष्ट काम आहे आणि ते तुम्ही करू शकता, कारण सध्या आमच्या महाविद्यालयाचे अध्यक्ष या देशाचे केंद्रीय मंत्री आहेत माननीय प्रतापराव जाधव साहेब, आणि सरांचं एक छोटंसं काम होतं आणि काम सांगत असताना सरांनी माझ्या वडिलांचा उल्लेख केला. सर म्हटले की तुझे वडील माझे आदर्श विद्यार्थी होते, आज माझे वडील हयात नाहीत, पण पन्नास वर्षानंतर माझ्या वडिलाबद्दल कुणीतरी इतकं चांगलं सांगतंय आणि खरंच त्यांची तसं म्हणजे त्यांचंसुद्धा पूर्ण आयुष्य श्री सखाराम महाराज विद्यालय या ठिकाणी गेलं आहे. मी या महाविद्यालयात असताना त्यावेळेस कला शाखेला प्रवेश मिळत नव्हता, म्हणून आम्ही सायन्सला प्रवेश घेतला आणि सायन्सला प्रवेश घेतल्यानंतर या इथल्या गुरुजनांनी अतिशय मनापासून आम्हाला शिकवलं. पण आजही तुम्हाला प्रामाणिक सांगतो की आतापर्यंत नऊ डिग्री आम्ही घेतल्या, आता लॉ करतोय, एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या, पण आजही त्या सायन्सचं मला काही कळलं नाही. कारण त्याचं माहिती आहे का, मी खरा विद्यार्थी हा कला शाखेचा होतो, पण परिस्थिती अशी होती की त्यावेळेस कला शाखेला ॲडमिशन फुल राहायचे आणि सायन्सला नसायचे. मग ज्या लोकांना कला शाखेला ॲडमिशन मिळायचं नाही मग त्या लोकांना ते बळजबरी सायन्स घ्यायचं. पण तसं करत असताना भविष्यात आपल्या हाती खूप काही लिहिलं होतं. आमच्या घरच्या लोकांनासुद्धा अशी गॅरंटी नव्हती की आमच्या लेकराचं काय होईल, कारण त्या ॲक्टिव्हमध्ये मी असेल, मानधना असेल, रामेश्वर सानप असेल किंवा याच्यातली जी बरीचशी मंडळी होती, तर आमच्या आईवडिलांनासुद्धा गॅरंटी नव्हती की भविष्यात हे काय करतील. पण तसं करत असताना एक या महाविद्यालयाचा विद्यार्थी म्हणून आज मला सांगताना अभिमान वाटतो की जेवढ्या काही टॉपच्या डिग्री असतील, म्हणजे एम बी ए असेल, एम बी ए टॉपरमध्ये मी होतो, एम लिपमध्ये टॉपरमध्ये होतो, एम फिलमध्ये होतो आणि संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातला माझा जो काही पी एच डीचा विषय होता तो सगळ्या युनिव्हर्सिटी सब्जेक्ट होता. आजही बोर्ड ऑफ स्टडीजचा अमरावती विद्यापीठाचा मी मानद सदस्य आहे. त्याच्या आधी मी चेअरमन होतो. गेल्या वर्षी जी राज्यपालाची जी लिस्ट होती तिच्यातमध्ये सिनेट सदस्य म्हणून माझं नॉमिनेशनसुद्धा झालं होतं, पण गव्हर्नमेंट बदलल्यामुळं आमची जी दहा लोकांची लिस्ट होती ती बदलली गेली. जे जे काही करता येईल, म्हणजे लहानपणी तुमच्याकडे पाहण्याचा जो काही दृष्टिकोन असतो तर तसंच भविष्यात तुम्ही घडाल का नाही असं सांगता येत नाही. आपल्यात जर चांगला ॲक्टिव्हनेस असेल आणि खरंच प्रामाणिकपणानं आपण जर काम केलं तर आपल्याला भविष्य आपल्या समाजासाठी असेल, आपल्या गुरुजनांसाठी आज मला अभिमान वाटतो. म्हणजे यांनी जरी सांगितलं होतं की एकोणीसशे नव्वदची बॅच आहे, पण मला माहीत होती इथली पन्नास टक्के जी मुलं आहेत तर ते माझ्यासोबतच एक्क्याण्णव ब्याण्णवला इथं होते आणि याच महाविद्यालयातून फक्त अठ्ठेचाळीस टक्क्यांनी मी पास झालो. ते पास कसं झालो हे तुम्हाला सांगितलं, कारण सायन्स माझा काही पिंड नाही. म्हणजे आजही अल्फा बीटा थिटा हे काय आहे हे मी सिनियर कॉलेजचा प्रोफेसर झालो तरी मला कळत नाही, कारण तुमची एक क्वालिटी ठरलेली असते. आपल्या प्रत्येकाची एक क्वालिटी ठरलेली असते की तुम्ही ज्या क्षेत्रात आहात त्या क्षेत्रात जर तुम्हाला काम करता आलं तरच तुम्ही घडू शकता, अन्यथा मग आपल्या त्यावेळेस परिस्थिती तशी होती. एकतर सरांनी आत्ताच सांगितलं लाहोरी सरांनी की माझ्या वडिलांना त्यांनी शिकवलं आणि पन्नास वर्षानंतर ते म्हणतात की तुझे वडील माझे सगळ्यात लाडके विद्यार्थी होते.
म्हणजे पन्नास वर्षानंतर सुद्धा त्यांच्या हृदयात माझ्या वडिलांबद्दल स्थान आहे. माझे वडील तसेच होते, आज ते जे जरी हयात नसले तरी कोणीतरी त्यांच्या नावानं आजही त्यांच्या नावाची आठवण करते. ही माझ्यासाठी, माझ्या कुटुंबासाठी आणि सगळ्यांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. असे गुरुजन भेटणं आपल्या सगळ्यांसाठी अ-, अभिमानाची गोष्ट आहे. पूर्वीचा जो शिक्षक होता, आम्ही त्या प्रोफेसर, अ, आम्ही सुद्धा त्या क्षेत्रात काम करतो, पण आम्ही जे लहानपणी आमचे शिक्षक पाहिले, गुरुजन पाहिले, सगळी जी मंडळी पाहिली, तर त्यांचं जे होतं तर त्यांचं हा रेफरन्स देण्याचा कारण एकच होतं की आमचे वडील सांगायचे की मोपची जी शाळा आहे ती लाहोरी सरांनी बांधली आणि त्या आजूबाजूची जी काही गावं असतील, जी काही धनाढ्य मंडळी असतील त्यांच्याकडून मग लिंबाची लाकडं असतील, सागाची लाकडं असतील, असे वेगवेगळ्या लोकांच्या शेतातून ती जी लाकडं घेतली. परत जे काही शाळा चालवण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतात त्या सगळ्या त्यांनी गोळा केल्या आणि एक वास्तू या ठिकाणी निर्माण झाली. आणि त्याचमुळं या पंचक्रोशीतील जे काही गोर गरीब दलित वंचित शोषित पीडितांची जी काही मुलं होती ती शिक्षण घेऊ शकली. आज मोरे सर जे आहेत ते व्हाईस प्रिन्सिपल आहेत, ते सुद्धा माझे क्लासमेट आहेत, आम्ही सोबतच होतो. ते मी देवगिरी कॉलेजला होतो आणि ते एम पी लॉ कॉलेजला होते. म्हणजे अनेक विद्यार्थी असे की त्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये न-, नाव कमवलं. आमच्यासोबत सुभाष आपले जे नरवाडे होते, अतिशय कमी वयात, कमी वयामध्ये एक व्यवसायाची, अ, वडिलांची जबाबदारी त्यांच्यावर पडली, नाही तर ते सुद्धा चांगले शिकले असते, पण ते आमच्या नोकरीपेक्षा सुद्धा फार पुढे गेलेले आहेत. त्यांच्यात ते चांगले गट्स आहेत, सगळ्या गोष्टी त्यांच्यामध्ये आहेत. मी आपल्या सर्वांना या निमित्तानं तुमच्या भावी सुखी समृद्ध जीवनासाठी सदिच्छा व्यक्त करतो. आणि आनंदाची गोष्ट अशी की आयोजकांनी गरकळ साहेबांचा उल्लेख राहिला इथं करायचा. गरकळ साहेब तीन चार वर्ष मेहकरला तहसीलदार म्हणून काम होते आणि मी बोलताना त्यादिवशी म्हटलं की खासदार प्रतापराव जाधव साहेबांच्या मतदारसंघात काम करणं काही एवढं सोपं नाही, पण त्या ठिकाणी सुद्धा गरकळ साहेबांनी आपल्या कामाची छाप त्या ठिकाणी पाडली आणि अतिशय चांगलं काम त्यांनी केलं. एक दिवस सहज आमच्या दोघांची भेट झाली आणि मी त्यांना सांगितलं, सर मी तुमचा क्लासमेट आहे. ते म्हणे कोणते? म्हणे अकरावी बारावीला. तर त्यांना हे सांगितलं की मी एकोणीसशे नव्वदपर्यंत श्री सखाराम महाराज विद्यालय येथे शिकलो, पण एक्क्याण्णव ब्याण्णवला, पण त्यावेळेसुद्धा आम्ही ऐकायचो बा गरकळ सर मिरिट का काहीतरी आले होते, अं, दहावीला, आणि त्यावेळेस आमच्या इकडे मिलिंद गीते होता, तो तिकडं लोणीमध्ये मिरिट आला होता आणि इथं गरकळ सर, अं, मिरिटमध्ये. तर ते नाव आमचे वडील शाळेत असल्यामुळं आम-, आम्हाला प्रत्येक वेळेस सांगायचे की हा मिरिट आला, याला एवढे मार्क पडले. आता आम्ही त्या रेंजचे नव्हतो, भले आम्ही पन्नास पंचावन्न टक्क्याचे विद्यार्थी, भविष्यात ह्या संधी आमच्यासमोर आल्या, नंतरचं आमचं टॅलेंट जे आहे ते आफ्टर ग्रॅज्युएशन नंतर मग आमच्यात आम्हालाही कळलं की आमच्यात खूप टॅलेंट आहे. मग नंतर अनेक गोष्टी केल्या. आजही मी तिथं प्रोफेसर असताना लॉला ॲडमिशन घेतलं. आता एक शेवटची डिग्री की आपल्या आयुष्यात असावी म्हणून आता लॉ करतोय मी. बाकी तुम बाकीचा म्हणजे रिटायरमेंट झाल्याच्या नंतरही सुनईलाही वाटायला की सासरा आपला काहीतरी कमवतोय, एक थैली घेऊन वकिली जरी केली तरी काही अडचण नाही. अशा सगळ्या गोष्टी आहेत. गरकळ सरांचं सुद्धा एक प्रशासक म्हणून त्यांनी तीन वर्षामध्ये त्यांनी अतिशय चांगली छाप आमच्या मेहकरमध्ये या ठिकाणी पाडली. अं, मी पुनश्च एकदा सर्वांना, आमच्या गुरुजनांना, माझ्या ज्यांनी अप्रत्यक्ष प्रत्यक्ष माझ्या जीवनामध्ये ज्यांनी ज्यांचा सहभाग आहे त्या सगळ्या गुरु गुरुजनांची मी या ठिकाणी आभार मानतो. आपल्या सर्वांनी या ठिकाणी आले, मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि आपल्या भावी सुखी समृद्ध जीवनासाठी मी या ती-, या ठिकाणी सुयश चिंतितो, थांबतो. धन्यवाद. Thank you.
वाठोरे, मूळ गाव वढव, आता सध्या संभाजीनगरला राहतो.
अ, माझी पत्नी ॲज अ अकाउंट्स ऑफिसर आहे अ, जालन्याला. माझा मुलगा ट्वेल्थला आर्किटेक्चरची तयारी करतो आणि मुलगी सहावीला आहे. धन्यवाद.
नमस्कार, एकोणीसशे नव्वदच्या बॅचचा विद्यार्थी आहे आणि मी सध्या मोरगाव येथे प्रॅक्टिस करतो. माझा मुलगा एम बी बी एस झाला, मेडिकल ऑफिसर आहे आणि माझी मुलगी बारावी झालेली आहे, ती सी एची तयारी करते. धन्यवाद.
डॉक्टर रामेश्वर सानप. मी एकोणीसशे नव्वदच्या बॅचचा विद्यार्थी होतो. अ, मी गावाकडे इथं बोरखेडीलाच राहतो, गावामध्येच प्रॅक्टिस करतो. वैद्यकीय व्यवसाय मागच्या पंचवीस तीस वर्षापासून करतोय आणि अ, मला दोन मुली आणि एक मुलगा आहे. अ, दोन्ही मुली माझ्या बी एम एसला ॲडमिशन झालेलं आहे. एकीचं फायनल आहे, म्हणजे इंटर्नशिप चालू आहे आणि दुसऱ्या मुलीचं अ, लाहोटी कॉलेजला सेकंड इयरला आहे आणि मुलगा दहाव्या वर्गामध्ये आहे.
सुरुजी डोईफोडे, वर्ग दहावा अ, एकोणीसशे नव्वदचा विद्यार्थी. सध्या मी बोरखेडी इथे शेती आणि इलेक्ट्रिशियन वायर वायरिंगचे कामं करतो. मला एक मुलगा आहे आणि तो औरंगाबादला जे डबल ईची तयारी करत आहे. धन्यवाद.
आहे. मी कुरामांड्याहून येत होते या शाळेमध्ये शिकायला. मी पैदल येत होते सर. त्या आता त्यावेळेस बस पण नव्हत्या जास्त. मांड्यावरून ह्या याच्यामध्ये येत होते पैदल अशी तर आसोला मार्गे यायचे. आम्ही तिघी होतो, विश्रांती आणि एक कुसुम नावाची होती आणि माझे भाऊ पण होते माझ्यासोबत. आता ते नाही आले, पण आम्ही तिघीजण येतो. मा माझं नाव शोभा मोरे आहे.
ते काय सांगायचं कामच नाही. माझी मुलं एक पुण्याला राहतो, एम पी सीचे क्लास करतो आणि एक औरंगाबादला राहतो, तो पण एम पी सीचेच क्लास करतो.
मुलगा आहे. मी अंगणवाडी सेविकेचं काम करते.
आणि माझ्या म्हणजे मी मेहकरला राहते. माझं हे मला दिलेलं बोरीला आहे आणि माझे मिस्टर मिलिटरीत होते, माजी सैनिक आहेत आणि आता स्टेट बँकेत नोकरी करतात.
मी संगीता राधाकिशन डोईफोडे, सध्या संगीता संजय जायभाये. माझे मिस्टर शिक्षक आहेत चिंचोली सांगलील मुख्याध्यापक म्हणून आणि दोन मुलं आहे मला. दोन्ही मुलं डॉक्टर आहे. सध्या छोटा मुलगा फायनल एम डी फायनल करतोय, शेवटच्या वर्षाला आहे दीनानाथला. आणि मोठ्याचं हॉस्पिटल आहे लोणारला, जायभाये हॉस्पिटल म्हणून आमचं, पेट्रोल पंपाजवळ कमळजा. एवढा माझा परिचय.
माझं नाव संगीता श्यामसुंदर बाहेती, राहणार जानवळ. एक मुलगा आहे, एक मुलगी आहे. मुलगी बी सी मुलगा बी सी ए झालेला आहे, मुलगी सेकंड इयरला आहे.
मी कमल रामरतन गिरी. मा माझ्या मुलीचं इथं शिक्षण झालेलं आहे, माझं पण इथं शिक्षण झालेलं आहे, त्यामुळं मला जास्त जवळची आहे शाळा ही. माझा मुलगा बी एस सी करतो, मुलीचं लग्न झालं.
सुनंदा रामदास वायाळ. मला दोन मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी. हां, एक मुलगा एक मुलगी. मुलगा आहे इंजिनियर आहे, मुलीचं लग्न झालेलं आहे, जावई शिक्षक.
माझं नाव नारायण पुंडलिक सोनवणे आहे. मला दोन मुलं आहेत. मोठा मुलगा बी एस सी करतो आणि छोटा मुलगा डी एडला आहे वाशिम.
बोरखेडी. मी शेती करतो. आज मी शेती म्हणून द्राक्ष शेतीमध्ये बकरी पालन करतो. माझा मुलगा मोठा बी एस सी ॲग्रीला आहे, मुलगी जी एन एम करते.
मी विष्णुदास दत्तराव घुगे, मी वडाचा आहे. माझा मुलगा बी एस सी. मी पुंडलिक बागाजी सोनवणे, राहणार वढव. मी शेती करतो आणि माझा मुलगाही शेती करतो.
मी दत्ता पांडुरंग कामटे, कन्हेरीला राहतो, शेती करतो. एक मुलगा एक मुलगी आहे. मुलगा बारावी सायन्सला आहे शिवाजी हायस्कूलला आपल्या, आणि मुलगी बी एस सी फायनल मायक्रो करते, खड खडसे कॉलेजला.
मी विजय माधवराव तनपुरे, वढव. या शाळेत एकोणीसशे नव्वदमध्ये दहावीच्या बॅचला होतो. त्यानंतर Bachelor of Physical Education, B P Ed, B A, B Ed आणि एम ए एवढ्या डिग्र्या करून बऱ्याच ठिकाणी सर्व्हिस केली. परंतु बॅकलॉग किंवा डोनेशनाअभावी मी बऱ्याच ठिकाणी नोकरी सोडावी लागली. या शाळेशी माझे बाबासुद्धा या शाळेतून दहावीपर्यंत शिकलेले आहेत. मी सुद्धा इथं बारावीपर्यंत शिकलो. माझी मुलगी या शाळेत सध्या बारावीला आहे आणि मुलगा नवव्या वर्गासाठी इथे शिवाजी हायस्कूल आहे. असा माझा परिवार सर्रास या शाळेशी जुडलेला आहे. आणि मी सध्या माझ्या माझी फॅमिली लघु व्यवसायामध्ये टेलरिंग काम करते आणि मी छोटा व्यवसाय म्हणून Prathamesh Ladies Article and General Stores हा व्यवसाय करतो आहे आणि शेती करतो.
हां, थांबा एक मिनिट, एक मिनिट.
सुभाष चिंटू वाठोरे, राहणार वडव.
हां, मोबाईल नंबर.
दहावा ब मध्ये शिकत होतो. माझा व्यवसाय शेती आहे. माझी मुलगी एम ए करते आहे आणि मुलगा बी एस सी करतो. मुलीचं लग्न झालेलं आहे, तरी ती एम ए करते.
मी अनिल दगडू थोरात, राहणार वढव. कार्पेंटरचा व्यवसाय आहे आणि वेल्डिंग वर्कशॉप आहे. दोन मुलं आहे, एक मेहकरला जॉब करतो आणि एक अमरावतीला शिक्षक शिक्षण घेत आहे.
मी सुनील काशीनाथ तनपुरे, राहणार वढव. मी शेती करतो. माझी मुलगी एम डी पुण्याला लागलेली आहे. मुलगा I I T engineer कानपूरला लागलेला आहे.
मी सेलू खडसे येथील एकोणीसशे नव्वदचा बॅचचा दहावी बचा राजाराम तुकाराम खडसे. मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलगा खडसे कॉलेजला लिपिक आहे आणि मुलगी बी एम एस करते आहे. माझा व्यवसाय शेती. धन्यवाद.
केशव श्रीराम तनपुरे, राहणार वढव. माझा व्यवसाय शेती आहे. मला दोन मुलं आहे. एक मुलगा शेती करतो आणि दुसरा मुलगा पिंपळनेर कॉलेजवर एलेसाठी रुजू आहे.
माझे नाव जनार्दन विठोबा तनपुरे, राहणार वढव. मला एकच मुलगा आहे. त्याचं शिक्षण M S C B Ed झालेलं आहे घेऊ आणि माझी माझा व्यवसाय शेती.
पांडुरंग व्यंकट गवई, माझं गाव बोरखेडी. मी दहाव्या आवाजचा विद्यार्थी आहे. मला तीन मुलं आहेत. मोठा मुलगा कॉम्प्युटर इंजिनिअरिंग करते अकोल्याला आणि जो मधला मुलगा आहे तो या शाळेत अकरावीला अकरावी सायन्सला आहे आणि तिसऱ्या नंबरचा मुलगा जो आहे तो वाशिमला जवाहर जवाहर नवोदय विद्यालय इथे सातव्या वर्गाला शिकत आहे. हा माझा परिचय. ठीक.
मी संजय अभिमान तनपुरे वढव. मी सध्या राज्य परिवहन महामंडळामध्ये चालक म्हणून कार्यरत आहे. मला दोन मुले आहेत. मोठा मुलगा M S C B Ed शिक्षक आहे आजिसपूरला आणि लहाना मुलगा पुण्याला B Tech food manage engineer आहे पुण्यामध्ये.
हॅलो, मी अनिल त्र्यंबक सोनवणे. मी या शाळेत पाचव्या वर्गापासून या शाळेमध्ये शिकत होतो. मॅट्रिकपर्यंत मी शिकलो आणि मी बिघडलो, तुम्ही बिघडू नका. मी बिघडलो, तुम्ही बिघडू नका. मी बिघडलो, माझे मुलं नोकरीला लागले, कारण मी या शाळेमध्ये शिकलो, परंतु काही आजारामुळं संकट आले, माझं शिक्षण वाया गेलं. परंतु माझे मुलं या शाळेत शिकून आज माझा मोठा मुलगा सी आर पी एफमध्ये लागलेला आहे आणि एक अमरावतीला डॉक्टरकीचं ट्रेनिंग घेत आहे. तरी मी बिघडलो, माझं शिक्षण वाया गेलं, परंतु माझ्या मुलांनी या शाळेतून शिक्षण घेऊन नोकरी कमवली आणि डॉक्टर डॉक्टरचं ट्रेनिंग पण चालू आहे. तरी मधात एक मुलगा पुण्याला शिकायला टाकला, परंतु पुण्याचं शिक्षण आणि या श्री शिवाजी हायस्कूल मोपचं शिक्षण, मी म्हणतो खेड्यातून पण ग्रामीण विभागातून पण विद्यार्थी नोकरीला लागू शकतो. पुण्याचं शिक्षण, शहरातलं शिक्षण हे खेड्यातल्या शिक्षणापेक्षा पण कमी आहे. हे मला मुलगा पुण्याला टाकल्याच्या नंतर कळून आलं आणि नंतर जे आहे ना, तर मी अकरावीपर्यंत बारावीपर्यंत दोन्ही मुलं मी या श्री शिवाजी हायस्कूल मोपमध्ये शिकवले. कारण मोप मोप ची जे काही शाळा आहे ती शहरात शहरातल्या शाळापेक्षा पण चांगली आहे. कारण माझे दोन दोन्ही मुलं शिक्षण घेऊन प्रगतीपथावर गेलेले आहेत. तरी एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो.
मो मला एक मुलगा, एक मुलगी आहे. मुलगा बी सी ए करतो, मुलीचे लग्न झाले.
शेलू खडचा आहे मी. नव्वदमध्ये शाळेत होतो इथं.
हा, हे जे आहेत हे एकोणीसशे नव्वदमधले माजी विद्यार्थी आहेत. एकोणीसशे नव्वदमध्ये श्री शिवाजी विद्यालय मोप, तालुका रिसोड या शाळेमध्ये सगळ्यांनी दहावीपर्यंत शिक्षण घेतलं आहे आणि गेट टुगेदर हा कार्यक्रमाला सर्व महाराष्ट्रातून या ठिकाणी हे विद्यार्थी आलेले आहेत, माजी विद्यार्थी आणि शिक्षक लोकही सुद्धा आमच्या त्या कार्यक्रमाला सहभागी झालेत. हे सर्वांचा फोटो या ठिकाणी आहे आणि सर्वांना एक विनंती आहे, आपल्या इथलचा पूर्ण कार्यक्रम पाहण्यासाठी पटलं तर घ्या हे चॅनल आहे. या चॅनलवर आपला इथलचा जो कार्यक्रम झाला हा कार्यक्रम तुम्ही आपल्या यूट्यूबला बघू शकता. फक्त हा व्हिडिओ टाकायला मला थोडा वेळ लागणार आहे. हे सर्व विद्यार्थी आहेत. चॅनलचं नाव पटलं तर घ्या.
सुभाषचा फोटो घ्या का नाही? सुभाषचा फोटो
सुभाषचा फोटो घ्या साहेब, सुभाषचा घ्या.
हे धर.
झुम नका करू बाप्पा.
थोडे मागवा,
हां, पुढं पुढं सरळ समजे इथून
थोड्या थोड्या अलीकडे अलीकडे या ना, पतल्या पतल्या वा.
थोडे धर. हे गेट टुगेदरला आलेले माझे शिक्षक आणि वर्ग वर्ग असलेल्या मुली.
या लागले, थांबा ना, आमचं जेवण तर होऊ द्या.
काय नियोजन चालते नुसते कपडे घालून पाहिजे
या लागले, टेस्ट पाहा लागलो कशी झाली तर.
टेस्ट पाहाला. आम्ही काय कोरडेच चालू
हो डॉक्टर साहेब, अरे वरण इकडं पपडी नाही, पपडी नाही आली, भाजी नाही आली. पापडी पाहा पपड्या घेतल्या मरत.
बाहेर सगळ्यात माग आहे, सगळे खाऊन घेतात.
सगळेच बसले बरं, आता एखाद्या थांबा दोन चार जणांना.
आम्ही थांबलो असतो ना सगळे.
हो डॉक्टर साहेब, मठ्याला मेळ होता ना ते.
आम्ही नंतर वाढ जेवलो असतो ना. सरांना दिलं.
मी म्हणू लागलो पाच सहा जण थांबा.
तुम्ही सगळे नाश्ता करेल ना, मग तुम्हाला काय गरज होती का जेवायची? आम्ही बिना नाश्त्याचे आम्ही बाहेर जाऊन आलो.
आम्ही नाश्ता नाही केला.
ते खाऊन बसले सगळे.
रामा नाश्ता केला का बरं? नाही ना.
हो, रामू का रामूचा विचार नको, ते अगोदर खाऊन घेईन, नंतर आणतो बाहेर.
नाही तर खाजं पण ते जरा नियोजन कमिटीच होता.